सात. नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. मी सहसंपादक दादाराजे भोसले, अ, दिवेघाट. आज आपण अशा व्यक्तींना भेटणार आहोत जे आळंदीहून पंढरपूरसाठी, पंढरीच्या विठुरायाला भेटण्यासाठी आतुरतेनं, भक्तिभावानं आणि श्रद्धेनं पायी चालत वारी करतात, वर्षानुवर्ष वारी करतात. अशा व्यक्तींशी आपण भेटणार आहोत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की ते कुठून आले, त्यांची वारी कितवी वारी आहे आणि अजून किती वर्ष ते वारीमध्ये सहभागी होणार आहेत, विठुरायाच्या दर्शनासाठी पायी चालत जाणार आहेत. आज आपण अशा व्यक्तीशी भेटतो आहोत की मावशी, तुमचं नाव काय आहे? मीरा किसन फणसे, मुक्काम पोस्ट थुगाव, तालुका आंबेगाव, पुणे जिल्हा. आता तुम्ही या वारीमध्ये किती वर्ष झालं सहभागी होता किंवा किती वर्ष झालं तुम्ही पायी वारी करताय, विठ्ठलाच्या दर्शनासाठी जाताय? तुकाराम महाराजांच्या, म्हणजे दहा वर्ष तुम्ही तुकाराम महाराजांच्या दिंडी संघ, पालखी संघ देहू ते पंढरपूर असा पायी हे केलेलं आहे, वारी केलेली आहे. आता तुम्ही पहिल्यांदा आळंदीहून पंढरीला विठुरायाच्या दर्शनासाठी जात आहात, तर तुम्ही अजून किती वर्ष वारी करणार आहात? म्हणजे आता आजींचं वय बहात्तर वर्ष आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की विठुरायानं जर माझ्या गुडघ्यांना, माझ्या पायांना साथ दिली, माझ्या शरीरानं जर साथ दिली तर कितीही वर्ष मी अजून वारी करायला तयार आहे. तर माऊली, तुम्हाला एखादा उखाणा येतो का? तुम्हाला एखादं जात्यावरचं गीत येतंय का? तर ते आम्हाला म्हणून दाखवा. तोपर्यंत हे कव्हर करा.
तर मित्रांनो, ह्या होत्या मीराबाई फणसे, आंबेगाव तालुका, पुणे जिल्हा, थुगाव गाव. तर त्यांनी आपल्याला विठुरायाची जी ओवी म्हणून दाखवली त्याबद्दल आपण त्यांचं सर्वांना सर्वांनी मिळून त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करू. आणि विठुराय आणि ज्ञानेश्वर माऊली त्यांना असंच पायी वारी करण्याचं वर्षानुवर्ष बळ देवा असं आपण विठुराया चरणी आणि माऊलींच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना माऊलींचा आणि विठुरायांचा आशीर्वाद मिळवून देऊ आणि इथेच थांबू. मित्रांनो, आपण पाहत होतात माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा, देहू दिवेघाट.